यांनी फक्त मिलीमीटर म्हणजे 65च्या वर आहे म्हणूनच तीन तालुके.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत मानोरा तहसील प्रांगणामध्ये आणि येथे महाविकास आघाडीतर्फे धरणे आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. माझ्यासोबत येथे काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया या धरणे आंदोलनाचं काय स्वरूप आहे आणि काय मागण्या आहे आणि कशासाठी हे धरणे आंदोलन उभारलेलं आहे. तर आपल्यासोबत पदाधिकारी आहेत. काका, आपलं नाव सांगा.
अनंतकुमार पाटील, माजी आमदार, मानोरा.
बरं, हे आपण महाविकास आघाडीतर्फे धरणे आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे, तर याच्या मागण्या काय आणि याचं स्वरूप काय याबद्दल सांगा.
आमचं जे तीन पक्ष आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना उद्धव साहेब यांची, या तीन पक्षाच्या वतीनं हे धरणे आंदोलन आहे. याचा मेन उद्देश असा आहे की 4 दिवसापूर्वी जे अतिवृष्टी झाली ते मानोरा तालुका हा पूर्ण ओला दुष्काळ जाहीर करावा आणि त्या संबंधामध्ये ज्या मागणी आम्ही पॉम्पलेटमध्ये छापलेल्या आहे की ओला दुष्काळ जाहीर अर्ध्या तालुक्यातच केला त्यांनी आणि अर्धा तालुका त्यांनी तसाच सोडला, म्हणून संपूर्ण तालुका हा ओला दुष्काळ जाहीर करा आणि त्या जाहीर करण्यामध्ये पहिल्यांदा कर्ज माफ करा. विजेचं बिल त्यांनी माफ केलं, पण त्यांनी आम्हाला काही सर्टिफिकेट दिलं नाही. त्याच्याबरोबर जे काही खरडून शेतं गेले त्या शेताची त्यांना मोबदला देण्यात यावी. कापूस गेला, सोयाबीन गेलं, हेक्टरी आम्ही 50,000 रुपये सरकारने मोबदला द्यावा अशी मागणी केली. आत्महत्या होत आहेत, सरकारनं GR काढला, 1 लाख रुपये देण्याचं तेही बंद करून टाकलं. परवा त्या काजळेश्वरला जंगलातले जनावर आले आणि एका आदिवाशावर ते मरण पावला. सरकारच्या जनावरं कोण सांभाळणार आहे? शेती करणं मुश्किल झालं. सरकारने आम्हाला त्यांनी आता मारून टाकायचं ठरवलेलं आहे. महाराष्ट्र सरकार, दिल्लीचं सरकार, हे दोन्ही जे सरकार आहे, मोदीचं सरकार, शिंदेचं सरकार, BJPचं सरकार, हे देशद्रोही सरकार आहे, पापी सरकार आहे, भ्रष्टाचारी सरकार आहे. या सरकारला आता सरकारला शेतकऱ्यांनी आणि मजुरानं हाकालल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. 2च महिने राहिले आता या सरकारला हाकालून इथं जे बसलेली जनता आहे, इथे जे बसलेले शेतकरी मजूर आहेत, यांचं सरकार आलं पाहिजे. शरद पवारचं सरकार आलं पाहिजे, उद्धव ठाकरेचं सरकार आलं पाहिजे, राहुल गांधीचं सरकार आलं पाहिजे आणि त्याच्याशिवाय हे प्रश्न सुटणार नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन मानोऱ्याच्या हजारो शेतकरी शेतमजुराचा या ठिकाणी सुरू केलेला आहे.
एकूणच महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष येथे जमलेले आहेत. तर यामध्ये उबाठा गटाचे असतील किंवा शरद पवार गटाचे असतील किंवा काँग्रेस गटाचे असतील, या तिघांकडून हे धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. मागच्या आठवड्यामध्ये भरपूर प्रमाणात सर्वत्र पाऊस झालेला आहे आणि त्या पावसामुळे सगळीकडे नुकसान झालेलं आहे. त्यांचं सानुग्रह अनुदान जे 24 घंट्यात मिळायला पाहिजे नव्हतं, अशा प्रकारचं काही मिळालं का? सांगा ना, तुम्ही सांगा ना.
काही सरकारकडून मदत मिळाली नाही, अनुदान मिळालं नाही, घरं पडले त्याचे पैसे मिळाले नाही, लोक वाहून गेले, जनावर वाहून गेले त्याचं मिळालं नाही, पाहायला सुद्धा नाही आले ते आमच्या गावामध्ये, आमच्या शेतामध्ये. ना तहसीलदार, ना कलेक्टर, ना पालकमंत्री, ना कोणता आमदार, कोणी आलं नाही. असं बेवारस सोडलं, मरा का राहा मानोरा तालुक्याच्या लोकांनी, अशी अवस्था या करून टाकली. म्हणून हे धरणे आंदोलन आहे. धरणे आंदोलन कशासाठी आहे की सरकार हे मूकबहिरं आहे, आता त्याला काहीतरी जाग आली पाहिजे. आणि मागचे पैसे दिले नाही, विम्याचे पैसे दिले नाही, 5,000 रुपये अनुदान देतो म्हणे आम्हाला, मागचे ते पैसे दिले नाही, लोकांना रोजगार नाही, मुलांना काम नाही, नोकरी नाही. अरे काय चालू काय आहे? लोक मरण्याच्या अवस्थेमध्ये आहे. आणि म्हणून मानोरा तालुक्यातल्या बहादर लोकांनी ठरवलं की सरकारशी दोन हात करायचं आणि धरणे आंदोलनासाठी या ठिकाणी बसायचं, म्हणून हे हजारो लोक या ठिकाणी बसलेले आहे.
एकूणच सरकार हे गेंड्याची कातडी पांघरलेलं सरकार असल्याचं यांनी आरोप केलेला आहे आणि ज्याप्रमाणे शासन निर्णय आहे त्याप्रमाणे 24 घंट्याच्या आतमध्ये पंचनामा व्हायला पाहिजे आणि पूरग्रस्तांना आणि नुकसानग्रस्तांना मदत आणि सानुग्रह अन्न मिळाला पाहिजे. परंतु अशा प्रकारचे कुठल्याही प्रकारचे पंचनामे झाले नाही, त्यामुळे आपण येथे बसलेला आहात.
पंचनामे कुठल्याच प्रकारचे झालेले नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांनी जे ई पीक पाहणी करतात तिथं जिओ टॅगिंग करतात, त्या जिओ टॅगिंगमध्ये आता शेतकऱ्यांना काय समजणार आहे जिओ टॅगिंग? तीन तीन वेळा शेतकरी जाती तिथे जिओ टॅगिंग होत नाही, त्यामुळे ते वंचित ठेवून राहिले. आमची तीसुद्धा मागणी आहे की सरसगट जिओ टॅगिंग न करता, कोणत्याही अटी न लादता सरसगट 5,000 रुपये देण्यात यावे. विम्याचे मागच्या वेळेस जे 25% दिले आणि 75% जे अनुदान ठेवलेलं आहे ते सुद्धा आम्हाला ताबडतोब शेतकऱ्यांना मिळण्यात यावं. काकांनी आता सांगितलं की जंगली जनावराचा एवढा त्रास आहे तर सामूहिक कुंपण असणं आवश्यक आहे. सामूहिक कुंपण जर दिलं तरच शेतकरी वाचू शकते, नाही तर राबराब कष्ट करणारा शेतकरी 12 महिने राबतो आणि सर्व जनावरं खाऊन जातात. त्यांची जनावरं मुकट आणि आमची जनावरं बांधून असतात. ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. या सरकारला आम्ही 28 मार्चला भव्य मोर्चा काढला होता इथं. त्या मोर्चात त्यांना हेच आम्ही सर्व निवेदन दिले होते, परंतु त्या सरकारनं कोणतीही दखल आतापर्यंत घेतली नाही. म्हणून आम्ही आता हे धरणे आंदोलन घेतलेलं आहे. यामध्येही जर सरकारनं कोणतीही दखल घेतली नाही तर आम्ही अतिशय तीव्र आंदोलन छेडू, कारण हे गेंड्याची कातडी पांघरलेलं सरकार आहे, फक्त घोषणा करते, पूर्णत्वास कोणतंच नेत नाही आणि कोणतीच गोष्ट पूर्ण करत नाही. त्यामुळं आमची एकच मागणी आहे की जर शेतकऱ्यांच्या शेत हक्कासाठी, शेतकऱ्याच्या न्यायासाठी जर सरकार पुढे येत नसल तर आम्ही सर्व महाविकास आघाडीचे सर्व जे कार्यकर्ते आहे ते सर्व एकत्र येऊन एक मोठं आंदोलन छेडू आणि सरकारला भाग पाडू की आमचं हे काम झालं पाहिजे.
एकूणच शेतकऱ्याचे हाल आणि अपेष्टा या शासनाला आणि प्रशासनाला दिसाव्या या धोरणाने हे आंदोलन आणि धरणे आंदोलन येथे उभारलेलं आहे. शेतकऱ्याला सुलतानी आणि आसमानी संकटांना सामोरे जावे लागत आहे आणि हेच सांगण्याचा प्रयत्न या महाविकास आघाडीच्या संपूर्ण पक्षांनी केलेला आहे आणि आज मानोरा तहसीलच्या प्रांगणामध्ये येथे धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. एकूणच या विषयावर आपल्याला काय वाटते, आपली सुद्धा प्रतिक्रिया द्या. धन्यवाद, नमस्कार.